राव पुढे जाय, पुढे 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 जाऊन सांग. बापा ए मुंद बाय मध्ये ते. हा मुंद इथं मुंदिन डबे येते का संबंध हे रे बाय आता मुंद. सरळ येऊ द्या म्हणा, सरळ वाकडं करू नका म्हणा, सरळ येऊ द्या म्हणा, येऊ द्या. मार पलीकड, पलीकड मारा म्हणा, पलीकड थोडं येऊ द्या, येऊ द्या म्हणा, येऊ द्या म्हणा. अरे पुढे घेऊ नका म्हणा, इथं येऊ द्या म्हणा. हे जुटायचंच मुश्किल आहे बाबा, लय हे झालंय. येऊ द्या सरळ म्हणा, आता सरळ जाऊ द्या म्हणा, येऊ द्या आता म्हणा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या म्हणा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या सरळ म्हणा. पलीकडे गेलं जास्त, पुढे घ्या बस. ईदभर महाग येऊ द्या म्हणा इकडे. हा येऊ द्या सरळ म्हणा आता. हाय असं सरळ महाग पुढे ज्वाला करून येऊ द्या. ये महाग लावाय तू उचला की इथं बस सरळ ज्वाला द्या म्हणा. हा हाय उटी मोठी या. पिन टाक, पिन टाक, पिन आणि पिन, पिन कुठे आहे? पिन पिन कुठे? पुढे पिन डिकीत पिन आहे म्हणा. जुटला जुटला पिन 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 काही होत नाही. हा बसलंय, पप्पी घेतली मस्त,
बबन किती मारा लागतो?
काहीच नाही, बराबर येत आहे, बराबर येईल. हा तुम्ही फक्त महागा पुढं दाबा.
ए जरा धरू लागा की त्यांना.
हा हे ना, हा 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 तू धर रव्या. हाय असा ज्वाला द्या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या मागा पुढं सावकाश. ज्वाला द्या, ज्वाला, ज्वाला दमाला ज्वाला द्या मागा पुढं.
मागे येऊ द्या म्हणा जरा.
हा बस बस बस.